अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत हेच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया स्वामींचे दिव्य संदेश आणि मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, आज तुझ्या मागे असलेली सर्व चिंता, तुझ्या मागे असलेली साडेसाती आज संपणार आहे. बाळा, चिंता करत रडत बसू नकोस. तुझ्या जीवनाच्या परिवर्तनाची सुरुवात मी आजपासून करत आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. बाळा, तू माझा भक्त आहेस हे मला माहीत आहे. तू एव- माझी एवढी मनापासून सेवा करत आहेस, या सेवेसाठी मी आज तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या पाठीमागे असलेली सर्व पीडा, सर्व संकटे मी संपवण्यासाठी आलो आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ब- ऐकणार असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव. बाळा, या संदेशाद्वारे तुला खूप सुंदर मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुझी सर्व चिंता संपवण्यासाठी मी आज तुझ्याशी बोलत आहे. तू ज्या प्रकारे माझी सेवा करतोस, प्रार्थना करतोस, त्यासाठी मी खूप खुश आहे. देवाची अद्भुत शक्ती आपल्या सदैव पाठीशी आहे. देवाचे चमत्कार ओळखायला शिका. देव कुठल्याही क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार करतील आणि तुम्हाला समजणार देखील नाही. म्हणून देवाच्या शक्तीला नाकारू नका. देवाने पाठवलेल्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी आपल्या जवळच्या व्यक्तींच्या रूपामध्ये देव आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. देव पाठवतच असतात. असे व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतात जे कधी कधी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात. म्हणून हे सर्व देवांचीच रूपे आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. सर्व काही देवच चालवत आहेत. म्हणून कोणत्या क्षणी काय घडणार आहे, काय घडायचं आहे, हे सर्व काही देवाच्या हातामध्ये आहे. म्हणून देवाच्या या भयंकर मोठ्या शक्तीशी आपण जोडले गेलेलो आहोत आणि या शक्तीचा वापर करून देव आपले आयुष्य उज्ज्वल करत आहे. म्हणून स्वामींवर कधीच अविश्वास दाखवू नका. देव कुठल्याही रूपामध्ये येऊन तुमची मदत करून जातात. विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. माणूस हा त्याच्या कार्यासाठी प्रसिद्ध होत असतो, परंतु प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठलीच गोष्ट जीवनात करू नका. काही करायचं असेल तर ते गोरगरिबांची मदत करा, अन्नदान करा, सर्व काही तुम्हाला आपोआप मिळेल. आयुष्यात कधी कोणाचं मन दुखावू नका, कधी कोणाला वाईट वाटेल असे बोलू नका, कधी आपल्यामुळे कोणाची काही हानी होईल असं वागू नका, कधी आपल्यामुळे कोणाचं मन तुटेल आणि ती व्यक्ती त्रासामध्ये गुंतेल असं काहीच करू नका. कधी आपल्यामुळे कोणाचा जीव जाईल, कोणाच्या जीवाला धोका होईल असेही कधीच वागू नका. देवाने सांगितलेले हे सर्व मंत्र आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे मार्ग जर आपण अवलंबले तर जीवनात आपण नक्की सफळ होऊ. बाळांनो, स्वामी हे प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी आले आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्या निरंतर कल्याणासाठी आहेत. जेव्हा तुम्ही मनापासून ती प्रार्थना करतात की तुमच्यासोबत जे काही अन्यायपूर्वक घडले आहे त्यासाठी तुम्ही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक जे आशीर्वाद मागितले आहेत आता ते लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आता या क्षणाला जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश मनापासून ऐकत आहे त्या माझ्या प्रिय बाळाला मी सांगू इच्छितो की आजपर्यंत तुझ्या जवळून जे काही अधिकार काढून घेतले होते आणि तुला ते सर्व काही प्राप्त होताना त्यावर कोणी अन्य अधिकार गाजवत होते, त्यासाठी आता तुला आशीर्वादित करण्यात येत आहे आणि तुझ्यासोबत तो न्याय करण्यात येत आहे. विसरू नका, जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हाही देव ते पाहत आहेत. मनुष्य काहीही करण्याचा प्रयत्न करतो, त्याला असे वाटते की तो कधी कधी जे काही चुकीचे करतो त्याला तो पांघरून घालून ते लपवू शकतो, पण देवाची दृष्टी प्रत्येक ठिकाणी जागरूक आहे. जेव्हा तुम्ही खूप काही असे कर्म करतात जे चांगले आहे तेही जर देव पाहतात तर हे लक्षात घ्या की जर तुमच्या सोबत कोणी चुकीचे करत आहे ते देखील देव पाहत आहेत. बाळा, तुझी काळजी संपवणारा हा संदेश या क्षणाला तुला प्राप्त होईल. त्या क्षणापासून माझ्या बाळाला निश्चित करणारा हा संदेश मी त्याला देऊ इच्छितो. तुझ्याकडे आता ते अधिकार पुन्हा प्राप्त होऊन तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होणार आहे. तुझ्या अधिकारांवर त्यांनी त्यांचा आजपर्यंत अधिकार गाजवलेला आहे, पण आता परिस्थिती परिवर्तित होणार आहे.
जे त्यांनी तुझ्याकडून हिसकावून घेतले आहे ते तुला परत दुपटीने प्राप्त होणार आहे. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार आता तू इथून पुढे अनुभव करणार आहेस. बाळा, तुझ्यासाठी मी नक्कीच न्याय करणार आहे. तू माझ्यावर निश्चिंतपणे भरोसा ठेव. बाळा, मी तुझ्यासाठी तुझे कार्य करत आहे. जेव्हा माझे कार्य पूर्ण होईल तेव्हा तुझ्याकडे एक मोठा चमत्कार तुला प्राप्त होईल. तुझ्या असलेल्या समस्या नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या देव देणार आहे आणि तुझ्या देवात ते सामर्थ्य आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा ज्यावेळेस तुमच्याकडून कुणी खूप काही हिरावून घेतलेले आहे तेव्हा आता तुम्ही काही माझ्याकडे प्रार्थना केलेली आहे त्यावर विश्वास ठेवा. मी तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमचे कर्म देखील पाहिले आहेत. आता तुमच्या सर्व काही कर्मांना एकत्रित करून तुम्हाला ते फळ मिळण्याची योग्य वेळ येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देवानी या क्षणाला तुझ्याकडे कृपादृष्टीने पाहिले आहे. तेव्हा आता तुला निश्चिंत करणे आवश्यक आहे. काळजी करू नको. मी तुझ्यासाठी कार्य करत असताना तुला काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही. जेव्हा ज्या लोकांनी तुला खूप काही लुबाडलेले आहे आणि तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तेव्हा आता विश्वास ठेव, तुझ्यासाठी माझे कार्य घडणार आहे. ती वेळ लवकरच जवळ येत आहे. त्या लोकांना त्या कर्माची आता शिक्षा भोगण्याची वेळ जवळ येत आहे. ते देखील तू स्वतः आपल्या डोळ्यांनी बघणार आहेस. इथून मागेही तुला खूप काही संघर्ष करावा लागलेला आहे, कारण जेव्हा कधी तू आपल्या अधिकारांना प्राप्त करण्यासाठी आवाज उचलण्याचा प्रयत्न केला आहेस तेव्हा तुझ्या आवाजाला दाबून टाकण्याचा प्रयत्न करणारा खूप काही व्यक्ती तुझ्या सोबत होते आणि तुझा आवाज दाबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला हे सर्व काही माहीत आहे. तू जेव्हाही प्रयत्न करतोस तेव्हा ते विरोधक तुझ्या कार्यात अडथळे आणून तुझ्यासोबत खूप काही वादविवाद करून तुला मागे ठेवू इच्छितात. तुझा विरोध करून तुला खूप काही दबाव आणतात. हे मी सगळे पाहत आहे. पण इथून पुढे त्यांचे ते कट कारस्थान कार्य करणार नाही, कारण ही देवी योजना तुझ्यासाठी घडत आहे. तुझा ज्यावर अधिकार आहे आणि तू जे काही आपल्या कर्माने प्राप्त केले आहे आणि जे तुझ्याकडून हिसकावून घेण्यात आले आहे ते सर्व काही एकत्रित करून तुला पुन्हा प्राप्त होईल. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुमचे पुण्य वाढवणार आहे, भाग्य जागवणार आहे, चमकवणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुझे भाग्योदय होण्याचा काळ जवळ येत आहे.
ते आता पस्तावतील. ज्यांनी तुला ते दुःख सहन करायला लावले होते त्यांनी तुला विरोध केला आहे, पण इथून पुढे ते आता नतमस्तक होतील. कारण आता तू तुझा मार्ग मी मोकळा करत आहे. ज्यांनी कुणी तुझ्याजवळ जे काही होते ते काढून घेतले आहे ते परत तुझ्याकडे येऊन ते सर्व काही देतील, यावर विश्वास ठेव. कारण तू केलेले सर्व शुद्ध अंतःकरणाने देवाच्या चरणाशी सोपवलेले आहे, तेव्हा देव आता तुझ्यासाठी मोठा न्याय करणार आहे. निश्चिंत राहा, माझी कृपा निरंतर आता तुझ्या जीवनात इथून पुढे तू अनुभव करणार आहेस. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहे, देवाचा न्याय तुमच्यासोबत घडणार आहे. तुम्ही जी काही प्रार्थना न्यायासाठी देवाकडे करत आहात, अधिकारांसाठी करत आहात, ते सर्व काही देव तुम्हाला प्रदान करतील, यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवा, देवाने तुमच्यासाठी ते घडवले आहे. अगदी शक्य आहे. आज तुमच्यासाठी अशक्य असे काही उरणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी आता जागरूक झालो आहे, तेव्हा तुझ्या दिशेने ते लोक येतील. ते तुझी मागणी त्यांच्या पुढे ठेव आणि मग बघ माझा चमत्कार. कारण जेव्हा तू माझे स्मरण करून ते सर्व काही अधिकार मागशील तेव्हा तुला काही काळातच प्राप्त होतील. हा माझा तुला आशीर्वाद बाळा. ज्यांनी तुझे मन दुखावले आहे, ज्यांनी तुला त्या यातना दिल्या आहेत, सर्व काही कष्ट त्यांना आता प्राप्त होणार आहे. कारण प्रत्येकाला या जन्मात जे काही करतात त्याची कर्मफळे भोगून द्यावी लागतात. तेव्हा आता शांत राहा आणि आपले कर्म योग्य दिशेने घेऊन चल. तुझ्यासाठी मोठा विजय ठरवलेला आहे. देवाने सांगितलेल्या मार्गावर चला. बाळांनो, आजचा हा सुंदर संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि दररोज संदेश ऐकण्यासाठी भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.